महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ येथे गुरुदेव सेवा मंडळातर्फे हळदी कुंकू सोहळा उत्साहात, शेकडो महिलांचा सहभाग, सामाजिक उपक्रमातून संस्कृतीचे जतन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या अड्याळ येथील गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं सोमवार 19 जानेवारी रोजी भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. मंडळाच्या प्रांगणात पार पडलेल्या या कार्यक्रमात अड्याळ आणि परिसरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. गुरुदेव सेवा मंडळ हे धार्मिक कार्यासोबतच सामाजिक उपक्रमांमध्येही सातत्यानं सक्रिय आहे. महिलांना एकत्र येण्याची संधी मिळावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, तसेच सामाजिक सलोखा वृद्धिंगत व्हावा या उद्देशानं या हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रियाताई उराडे, ताराबाई कुंभलकर, पंचायत समिती सदस्य सीमाताई बोधलकर यांच्यासह अनेक मान्यवर महिलांची उपस्थिती लाभली. तसेच दांडिया गरबा ग्रुप, सखी मंच, अशा स्वयंसेविका, भजन मंडळ आणि विविध महिला मंडळांच्या सदस्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमात रंगत आणली. सोहळ्यादरम्यान उपस्थित प्रत्येक महिलेला गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं सामुदायिक प्रार्थना पुस्तक आणि हळदी कुंकू देऊन सन्मानित करण्यात आलं. या उपक्रमाचं महिलांकडून मनापासून स्वागत करण्यात आलं असून समाधान व्यक्त करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष प्रदीप आंबिलकर, उपाध्यक्ष भगवान करंजेकर, सचिव हिरालाल खंडाईत यांच्यासह गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतला.